त्यातला तसला काही प्रकार बुलढाणा जिल्ह्यात दिसून आला आहे आईच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ असेल असे शक्य नाही पण असे घडले आहे बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात तीन दिवसांपूर्वी एक गर्भवती महिला सोनोग्राफीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आली असता एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे ही, ही बत्तीस वर्षीय महिला असून तिला या आधी दोन अपत्य आहे निसर्गाने मानवाची अशा प्रकारे रचना केली आहे की विशिष्ट वयानंतर आणि शरीर रचनेत बदल झाल्यानंतर फक्त महिलाच प्रजनन करू शकतात मात्र आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटात बाळ हा प्रकार पाहून डॉक्टरही अचंबित झाले आहेत नऊ महिन्याच्या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढत आहे मेडिकल भाषेत अशा गर्भधारणेला फिटस इन फिटो असे म्हणतात अर्भकांमध्ये अर्भुग असणे ही घटना अशी आहे यात एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरे अर्भक वाढत असते साधारणतः पाच लाख गर्भवती महिलांमध्ये अशी एखादी केस आढळते मात्र बाळाचा जन्म झाल्यानंतर अडचणी निर्माण होऊ शकतात अशी प्रतिक्रिया जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे आपल्या जी एक सोनोग्राफी करण्यात आली त्यामध्ये इन अशा प्रकारचा जो सिंड्रोम आहे ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे तर त्या माध्यमातून ती एक महिला एक बत्तीस वर्षीय महिला होती तिला अगोदर ते दोन मुलं आहेत जे आता उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केले निश्चितच नाही परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात परंतु आता सद्यस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाची जी परिस्थिती आहे त्यानुसार सगळे पुढचा उपचार आणि उपाय यंत्रणा आपण सज्ज ठेवू आणि जे काही योग्य असेल त्या पद्धतीच्या निर्णय घेतला जाईल ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज बुलढाणा